नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, बातमी आहे धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्या संदर्भातले. आज सुरेश धस यांनी कृषी मंत्री म्हणजेच धनंजय मुंडे यांच्यावरती ताशेरे ओढलेले आहेत.
हे विधानसभेतून काही माणसं इथं निवडून येत आहेत. आम्ही काय पागल बेगल आहेत काय इथं येऊन बसायला? मंत्री नाही, अधिकारी नाही, 10 मिनिटांनी लेट आले, त्यांना समज दिली पाहिजे. हा आमचा हक्क आहे. हे सर्वोच्च सभागृह आहे.
मंत्र्याला सांगा ना.
सभागृहामध्ये आम्ही कशाला गोट्या खेळायला येतो काय?
एक मंत्री
सभापती महोदय, आम्ही आमची गाडी जरी नसली तर टॅक्सी करून इथपर्यंत वेळेवर येतो. सभापती, सभागृहामध्ये आलो तर आम्ही 3-3 जिल्ह्यातून निवडून येतो. हे विधानसभेतून काही माणसं इथं निवडून येत आहेत. आम्ही काय पागल बेगल आहेत काय इथं येऊन बसायला? मंत्री नाही, अधिकारी नाही, 10 मिनिटांनी लेट आले, त्यांना समज दिली पाहिजे. हा आमचा हक्क आहे. हे सर्वोच्च सभागृह आहे.
मंत्र्याला सांगा ना.
सभागृहामध्ये आम्ही कशाला गोट्या खेळायला येतो काय?
एक मंत्री बोला ना.
कोण अधिकारी आले सांगा ना, जबाबदार कोण अधिकारी इथं कृषी विभागाचा? आत्महत्येसारख्या विषय आहेत. आम्ही आता त्या ताई बोलल्या, जानकर साहेब बोलणार आहेत. आपण वेळ कशासाठी काल वाढवून घेतली?
तुम्ही आता आपण सांगितल्याप्रमाणे मंत्री महोदय येतातच आहे, त्यांना आपण 12 मिनिटं दिले.
दरवेळेस काही ना काही कारण सांगितलं जात. मी सभागृह ऍडजस्ट करा असं मी अजिबात म्हणणार नाही.
ऐका,
सभागृहाची वेळ व्हायला जाते.
तुम्ही मी सांगतोय ते ऐका का आपल्या त्यांना 12 मिनिटं गेले, हा तुमचा एक प्रश्न. दुसरा मंत्रीमय थोड्याच वेळात येत आहे, तोपर्यंत जानकर बोलतील, मग तुमच्या वेळेस मंत्री महोदय बोलतील.
तर मंडळी, हे होते सुरेश धस. त्यांनी कृषी मंत्र्यावरती म्हणजेच धनंजय मुंडे यांच्यावरती आता ताशेरे ओढलेले आहेत. सुरेश धस यांनी कुठे आहेत कृषी मंत्री असं म्हणून वेळेवर न येणाऱ्या मंत्र्यांना आणि वेळेवर सभागृहात उपस्थित न राहणाऱ्या सरकारमधील मंत्र्यांवरती ताशेरे ओढलेले आहेत. आम्ही 3-3 जिल्ह्यातून निवडून येतो, आम्ही काय पागल आहे का, आम्ही इथे येऊन काय गोट्या खेळतोय का, असं म्हणत त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न उपस्थित केले. त्यांनी शेतकरी आत्महत्या करतात, 1 लाख शेतकरी हे आत्महत्या करू शकतात असा अहवाल समोर आलेला होता आणि त्या महत्त्वाच्या प्रश्नावरती त्यांनी सभागृहात प्रश्न उपस्थित करण्यासाठी समोरील सरकारमधील मंत्री हे उपस्थित नसल्यामुळे त्यांनी प्रचंड ताशेरे ओढल्याचं आपण बघितलं.
मंडळी, सुरेश धस यांनी वेळेवर न येणाऱ्या मंत्र्यांवरती ताशेरे ओढलेले आहेत. त्यांचं वेळेवर न येणाऱ्या मंत्र्यांविषयीचं हे मत तुम्हाला कसं वाटलं? त्यांनी सभागृहामध्ये घेतलेली ही भूमिका योग्य आहे की कशी आहे हे तुम्ही आम्हाला कमेंट करून आवर्जून कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चितच शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा राजकीय समाचार. धन्यवाद.